महापौर बंगल्यावरून उद्धव ठाकरे यांच्यावर घणाघाती आरोप केला. उद्धव ठाकरे यांनी मुंबई महापौरांचा बंगला ढापला असा थेट आरोप राज ठाकरे यांनी केलाय. हे करत असताना जनतेचं हित कुठे गेलं होतं असा प्रश्नही राज ठाकरे यांनी केलाय. रत्नागिरीच्या सभेत राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीकास्त्र सोडलं. दरम्यान राज ठाकरे यांच्या या टीकेला अनंत गीते यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. राज ठाकरे यांच्या बोलण्याला जास्त महत्त्व देत नसल्याचंही गीते म्हणाले. उद्धव ठाकरेंना भाजपच्या प्रवीण दरेकर यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांच्या आयुष्याचं मातेरं केलं. हिंदुत्वाच्या बाबतीत तीच तीच कॅसेट लावतायत. बाळासाहेबांनी ज्यांचा विरोध केला त्यांच्या मांडीला मांडी लावून सत्तेच्या लाचारीसाठी ते बसले होते असा पलटवार दरेकर यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या तसंच बारामती लोकसभा मतदारसंघातल्या खासदार supriya sule यांनी पुन्हा एकदा सर्वोत्कृष्ट खासदाराच्या मानचिन्हावर मोहर उमटवली आहे. संसदेतील खासदारांच्या प्रभावी कामगिरीचा आढावा घेण्यात आला असून या अहवालात संसदेतल्या नोंदीनुसार खासदार supriya sule या अव्वल ठरले आहेत. उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्यामुळे प्रकल्पग्रस्तांची सहानुभूती मिळेल या उद्देशानं भाजपनं अचानक मोर्चाची घोषणा केली. त्यासोबतच मोर्चाला नाकारण्यात आलेली परवानगी हा सुद्धा भाजपच्या सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न असल्याचं एकनाथ खडसे यांनी म्हटलंय. राजकारण तापवून भाजपचा पोळी भाजण्याचा प्रयत्न असल्याचा आरोपही त्यांनी केला. समृद्धी महामार्गावरील टोलनाक्याचा गेट 1 चालकानं तोडल्याचं समोर आलंय. जवळपास 2.5 तास हा रस्ता बंद होता. मात्र आता नाहक प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागल्यानं चालकानं हे कृत्य केल्याचं कळतं. मिठी नदीवरील गाळ काढण्याचं काम 31 मे पर्यंत पूर्ण करण्यासाठी कंत्राटदाराकडून 3 शिफ्टमध्ये दिवस रात्र काम करून घेतलं जात आहे. शिवाय गाळ काढण्यासाठी मशीन वाढवण्यात आली असून गाळ वाहून नेणारे डंपर दिवसाला 300 फेऱ्या मारतायत. सद्यस्थितीत दिवसाला सुमारे 4500 मेट्रिक टन गाळ काढण्यात येत असून पावसाळ्याच्या आधी काम पूर्ण केलं जाणार असल्याचा विश्वास पालिका प्रशासनानं व्यक्त केला आहे. घटस्फोटाच्या प्रकरणातील मुलाच्या ताब्याच्या मुद्द्यावरून उच्च न्यायालयानं एक महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवलंय. मुलांच्या बदलणाऱ्या गरजा तसंच त्यांचं हित लक्षात घेऊन मुलांच्या ताब्याचा निर्णय कधीही बदलला जाऊ शकतो, तो निर्णय कायमस्वरूपी असू शकत नाही असं न्यायालयानं नोंदवलं आहे. मुंबईमध्ये आज ट्रान्स हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे, तर पश्चिम, मध्य आणि हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार नाही. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. ठाणे बोरिवली भूमिगत मार्गासाठी 16,600 कोटी रुपये खर्च अपेक्षित असून हा निधी उभारण्याचं मोठं आव्हान MMRDAला पेलावं लागणार आहे. त्यामुळे कर्ज उभारणीसाठी आर्थिक सल्लागाराची नियुक्ती करण्यात येणार असून यासाठी MMRDAनं निविदा मागवल्या आहेत.
MUTP टप्पा 3च्या रखडलेल्या प्रकल्पांना वेग येण्याची शक्यता आहे. मुंबई प्रकल्पाच्याबद्दल नुकतीच एक आढावा बैठक घेण्यात आली. यात MUTP 3Aच्या प्रकल्पासाठी 100 कोटी रुपये प्राप्त झाल्याची माहिती MRVCच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. म्हाडाच्या कोकण मंडळानं दिवाळीच्या मुहूर्तावर पुन्हा एकदा घरांसाठी सोडत काढण्याचा निर्णय घेतला आहे. डोंबिवलीमधील रुणवाल समूहाच्या प्रकल्पातील 621, वसई, विरार, नवी मुंबई आणि ठाण्यातल्या 20% सर्वसमावेशक योजनेतील तसंच 10 मे रोजी काढण्यात येणाऱ्या सोडतीतील शिल्लक घरांची सोडत ही दिवाळीमध्ये काढली जाणार आहे. सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागातील बदल्या पारदर्शक, निरपेक्ष आणि तत्परतेनं व्हाव्यात यासाठी या ऑनलाईन माध्यमातून करण्याचे आदेश 2022मध्ये देण्यात आले होते. ऑनलाईन माध्यमातून बदल्या करण्यासाठी सामान्य प्रशासनाकडून विशेष ॲप तयार करण्यात आलं. या ॲपच्या माध्यमातून सार्वजनिक आरोग्य विभागाच्या इतिहासात पहिल्यांदाच ऑनलाईन बदल्या होणार आहेत. या ॲपवर कर्मचाऱ्यांचे आक्षेप किंवा तक्रारींचं निरसनही होईल. कुर्ला वांद्रे सीप्झ मेट्रो 3 या मार्गिकेचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. आतापर्यंत संपूर्ण मार्गिकेचं एकूण 81% काम पूर्ण झालं. याच वेळेला पहिल्या टप्प्यातील आरे BKC दरम्यानचे 87%, दुसऱ्या टप्प्यातील BKC कफ परेड दरम्यानचं 76% हे काम पूर्ण झालं आहे. पहिल्या टप्प्यातील काम डिसेंबर अखेरपर्यंत पूर्ण करण्याचा MMRDAचा मानस आहे. वाशीतील APMC घाऊक बाजारात आवक कमी झाल्यानं बटाट्याच्या दरात सुद्धा वाढ झाली. प्रति किलो 10 ते 12 रुपयांनी उपलब्ध असलेल्या बटाट्याची शनिवारी 15 ते 16 रुपयांनी विक्री सुरू होती. नाशिक महानगरपालिकेच्या पंचवटी विभागातील कार्यालयाच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातर्फे स्वच्छ सर्वेक्षण 2023 अंतर्गत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत 400 किलो प्लास्टिक आणि कचरा जमा करण्यात आला. 11वी ऑनलाईन प्रवेशाची सराव प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यंदा मात्र या प्रक्रियेला काहीसा विलंब झाला, त्यामुळे आता ही प्रक्रिया सुरू होण्यासाठी चालू महिन्याचा अखेरचा आठवडा उजाडण्याची शक्यता आहे. या प्रक्रियेसाठी संकेतस्थळासह हेल्पलाईन सुरू करण्याच्या प्रक्रियेनं वेग घेतला आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात बोगस शाळांवर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यासाठी शिक्षण विभागाच्याकडून आदेश जारी करण्यात आले आहेत. याखेरीज कारवाईसाठी टास्क फोर्सची नियुक्ती करण्यात आली असून कारवाईचा अहवाल सादर करण्याचे आदेश शिक्षण उपसंचालकांनी दिले आहेत. रात्रीच्या वेळी महिलांच्या डब्यातील सुरक्षा रक्षक गायब झाल्यानं महिला प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न समोर आला. यामुळे पश्चिम रेल्वेच्या मुंबई विभागात महाराष्ट्र सुरक्षा दलाचे आणखी 200 जवान भरती करण्याची मागणी रेल्वे बोर्डाकडे करण्यात आली. याची प्रक्रिया सुरू झाली असून त्यामुळे पश्चिम रेल्वेवर महिलांचा प्रवास सुरक्षित होणार आहे.
पावसाळ्यामध्ये यंदा पश्चिम रेल्वे सुसाट धावणार आहे. वसई विरार पट्ट्यासह सखल भागात पावसाचं पाणी रेल्वे ट्रॅकवर येऊ नये म्हणून पश्चिम रेल्वेनं ठिकठिकाणी मायक्रो टनेलिंगची कामं हाती घेतली असून ही पावसाळ्याच्या आधी पूर्ण करण्यात येणार आहे. बुलढाण्यामध्ये मलकापूर इथे एसटीचा भीषण अपघात झाला. या अपघात बस अनियंत्रित झाल्यानं दुभाजकावर जाऊन धडकली. सुदैवानं अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. गडचिरोलीला तेलंगणाशी जोडणारा महत्त्वाचा दुवा असलेल्या रेपनपल्ली सिरोंचा राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू झालं आहे. News18 लोकमतनं या महामार्गाच्या दुरवस्थेकडे सरकारचं लक्ष वेधलं होतं. अखेर या रस्त्याची नव्यानं बांधणी सुरू झाल्यानं दक्षिण गडचिरोलीच्या जवळपास 430 गावांना या महामार्गाचा मोठा फायदा होणार आहे. बदलापुरात सध्या भटक्या कुत्र्यांच्या दहशतीमुळे नागरिक मोठ्या भयभीत अवस्थेत आहेत. इथे भटक्या कुत्र्यांनी एकाच परिसरातल्या तब्बल 48 जणांना गेल्या काही दिवसात चावा घेतला आहे. महाविकास आघाडीची वज्रमूठ हा केवळ दिखावा असून त्याच्या अंतर्गत काही चालबेल नसल्याची टीका शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली. अंबरनाथ तालुक्यातल्या निवाळी परिसरात जलजीवन मिशन योजनेच्या भूमिपूजनावेळी श्रीकांत शिंदे यांनी महाविकास आघाडीवर हल्ला चढवला. नाशिक जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागात इंधन माफियांची टोळी पुन्हा एकदा सक्रिय झाली आहे. येवल्याच्या अंदरसूल इथे एका पेट्रोल पंपावर टँकरच्या टाकीचं लॉक तोडून डिझेलची चोरी झाल्याची घटना समोर आली. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून तपास सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जाणेफळ देऊळगाव साकर्शा मार्गावर बोलेरो कार आणि बाईकचा विचित्र अपघात झाला. या विचित्र अपघातात बाईकवरच्या तिघांचा मृत्यू झाला. या अपघातामुळे काही काळ या परिसरातली वाहतूक पूर्णपणे खोळंबली होती. कोकणी बांधव जोपर्यंत हो म्हणत नाही तोपर्यंत प्रकल्प होणार नाही. कोकणच्या कितीही कोणाच्याही कितीही पिढ्या बारसूत उतरू द्यात, संपूर्ण महाराष्ट्र बारसूत उतरेल असा इशारा उद्धव ठाकरे यांनी सरकारला दिला. कोकणी बांधवांच्या मनाविरोधात प्रकल्प रेटणार असाल तर संघर्ष करू असंही त्यांनी नमूद केलं. बारसूमध्ये गोरगरीब जनतेवर लाठ्या चालवताय, घरात पोलीस, गच्चीवर पोलीस, एवढा बंदोबस्त सीमेवर लावला असता तर चीन घुसला नसता असा टोला उद्धव ठाकरे यांनी लगावला. प्रकल्प एवढा चांगला असेल तर लाठ्या काठ्या का चालवता, जनतेत जाऊन सांगत का नाही असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. शिवसेना संपवली पाहिजे यासाठी काहींनी प्रयत्न केले, पण ज्यांनी शिवसेना वाढवली ते माझ्यासोबत आहेत, ती माझी ताकद आहे. तर दुसरीकडे माझ्यावर टीका केल्याशिवाय काही जणांना भाकरी देखील मिळत नसेल अशी खोचक टीका उद्धव ठाकरे यांनी महाडमध्ये केली.
महाडमधल्या सभेत बोलताना उद्धव ठाकरे यांनी narayan rane यांचं नाव न घेता जोरदार टीका केली. एकावर दोन फ्री असा उल्लेख करत एक सूक्ष्म माणसावर मोठी जबाबदारी देण्यात आली असा टोला त्यांनी लगावला. महाडमधल्या शिवगर्जना रॅलीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत महाडच्या नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांनी पक्षात प्रवेश केला. यावेळेला खासदार अनंत गीते यांनी महाडचं नेतृत्व स्नेहल जगताप करणार असल्याची ग्वाही दिली. या मतदारसंघात केवळ शिवसेना ठाकरे गटाचाच आमदार होईल अशी गर्जना यावेळेला जगताप यांनी केली. रत्नागिरीच्या सभेतून raj thackeray यांनी सुद्धा बारसू इथल्या रिफायनरीच्या प्रकल्पाला जोरदार विरोध केला. अशा प्रकल्पांना जमिनी देणाऱ्यांवर सुद्धा raj thackeray यांनी टीका केली. ज्या गोष्टी कोकणात आहेत त्यात केरळसारखं राज्य चालू आहे, हे प्रकल्प कधी केरळात आणि गोव्यात जात नाहीत अशी टीकाही त्यांनी केली. 2007मध्ये मुंबई गोवा महामार्गाचं काम सुरू झालं, पण अजूनही हे काम पूर्ण झालेलं नाही. काय करतात तुमचे आमदार खासदार, काय करतात तुमचे लोकप्रतिनिधी असा प्रश्न raj thackeray यांनी केला. त्याच त्याच लोकांना तुम्ही निवडून देत आहात असंही त्यांनी म्हटलं. Sharad pawar यांना खरंच राजीनामा द्यायचा होता, परंतु ajit pawar त्या दिवशी जे बोलले ते पाहून Sharad pawar यांनी त्यांचा राजीनामा मागे घेतला असावा असं raj thackeray म्हणाले. राजीनामा दिला त्या दिवशी ajit pawar कार्यकर्त्यांशी कसे वागले ते आपण पाहिलं, त्यामुळेच पवार यांनी राजीनामा मागे घेतला अशी टीका त्यांनी केली. लातूरच्या औसा तालुक्यात जोरदार अवकाळी पावसानं हजेरी लावली. गेल्या आठवड्यात झालेल्या अवकाळीनं पिकांचं आणि फळबागांचं नुकसान झालं होतं. मात्र आता उरलं सुरलं पीक सुद्धा या अवकाळीमुळे हातातून जाईल अशी भीती शेतकऱ्यांना आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वरठाण इथे चक्रीवादळामुळे 130 लिंबाची झाडं उन्मळून पडल्यानं शेतकरी हतबल झाला आहे, त्याचं प्रचंड नुकसान झालं आहे. यामुळे सरकारनं तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. सांगलीच्या माहुली इथे टेंभू उपसा जलसिंचन प्रकल्पाच्या एका जलवाहिनीच्या वरील एअरबॉल नादुरुस्त झाल्यानं हजारो लिटर पाणी वाया जात आहे. टेंभू प्रशासनानं तातडीनं हा एअरबॉल दुरुस्त करून पाण्याची गळती थांबवावी अशी मागणी होती. माजी पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनी माथेरानचा दौरा केला. यावेळेला आदित्य ठाकरे यांनी माथेरानच्या फुलराणीनं अमन लॉज स्थानकापासून माथेरान असा प्रवास केला. आदित्य ठाकरे माथेरान स्थानकावर आल्यानंतर शिवसैनिकांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. कर्नाटकमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हैसाळ कागवाड बॉर्डरवर सांगली पोलिसांनी नाकाबंदी लावली. या नाकाबंदीमध्ये कर्नाटकमध्ये जाणाऱ्या वाहनांची कसून तपासणी केली जाते. सांगलीच्या तासगाव शासकीय नियमाप्रमाणे ठरलेल्या जागेत बांधकाम न करता रस्त्याच्या शेजारी असलेल्या नाल्यावर बांधकाम केल्याप्रकरणी नगरपालिकेनं बांधकामावर हातोडा चालवला, तर या संबंधित ठेकेदारावर सुद्धा पालिकेनं कारवाई सुरू केली.
वाशिम जिल्ह्यातील काटेपूर्णा अभयारण्यात वैशाख पौर्णिमेच्या रात्री प्राणी गणना मोठ्या उत्साहात पार पडली. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधून आलेल्या वन्यप्रेमी आणि पर्यटकांनी अभयारण्यात निर्माण केलेल्या पाणवठ्याच्या लगत असलेल्या मचाणावर बसून रात्र काढून विविध वन्यप्राण्यांच्या हालचालींची नोंद केली आहे. कायद्यानुसार शासकीय कार्यालय आणि सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करणं गुन्हा आहे, पण याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. पिंपरी चिंचवड पालिकेची मुख्य इमारत तसंच पालिकेच्या इतर क्षेत्रीय कार्यालयात अक्षरशः घाणीचं साम्राज्य आहे. Sharad pawar यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा मागे घेतल्यानंतर पिंपरी चिंचवड शहरात जल्लोष करण्यात आला. कार्यकर्त्यांनी फटाके फोडत, पेढे भरत आनंद व्यक्त केला. पिंपरी चिंचवड शहरामध्ये मराठा क्रांती मोर्चातर्फे आरक्षणासाठी एल्गार परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेत आरक्षणाच्या मागणीसाठी तीव्र आंदोलन करण्यात येईल. त्याचबरोबर मागण्या पूर्ण झाल्यास 1 जूनपासून मंत्रालयात आणि जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा या अधिवेशनाच्या ठरावातून देण्यात आला आहे. यासोबत 100 गाव 100 बातम्यांमध्ये एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतो.